नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आलो तो म्हणजे आम्ही अलिबागच्या बंदरावर आणि सकाळी 3 वाजता आम्ही निघालो होतो घरून आणि 1 तासामध्ये आम्ही अलिबागला आलोय. अलिबागला यायचं कारण आज हा आहे की आम्हाला घेऊन जायची आहे मच्छी आणि आज ती जी मच्छी आम्ही घेऊन जाणार आहे ती कोणती आणि कितीला ना सर्व गोष्टी त्याच्यासोबत तुम्हाला बघायला मिळणार आहे. अलिबागची ही जेटी आणि अलिबागच्या जेटीवर किती मच्छी येते ना आज तुम्हाला बघायला नक्कीच मिळणार आहे. पण त्याच्या व्यतिरिक्त आज आहे गणेश जयंती आणि गणेश जयंती किंवा जर संकष्टी जर असली ना तर खरंच जेटीवर मच्छी असते का नाही हे पण आज तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि खरंच भाव जास्त असतात काय कमी या गोष्टी तुम्हाला बघायला नक्कीच मिळणार आहे. आणि आमची आज आहे ही पब्लिक जर तुम्ही बघितले ना तर आम्ही टोटल 5 माणसं आलोय आणि सध्या तरी जेटीवर कोणच नाही, जेटी पूर्ण खाली आहे. तुम्ही बघितले ना तर जेटीवर सध्या लिलाव पद्धत सुरुवात झालेली नाही. आणि ह्या बघा मोठ्या मोठ्या बोटी येऊन थांबल्यात. तर आम्ही विचार करतो की काहीतरी भेटेल आज म्हणून थांबलोय. आता 5 वाजेपर्यंत तरी होईल ना सुरुवात, असा एक अंदाज आहे आमचा. बरीच जण बोलतात की तिकडे 5 वाजता सुरुवात होईल, कारण आज उपवास असल्यामुळे थोडासा प्रॉब्लेम आहे, आपल्याला मच्छी कमी बघायला भेटेल असा एक अंदाज आहे. बघूया. तर बघा बोटी ना मोठ्या मोठ्या येऊन बोटी बघा अशा थांबल्यात आणि बरीचशी मच्छी ना डीप फ्रीजमध्ये असेल. आणि एक थांबले आणि इकडे एक दोन थांबले, दुसरी बरीचशी गर्दी आहे, घेणारे बरेच आले तिकडे, पण जे देणार आहे ना फक्त एकच लिलाव आहे. हा पूर्ण काळोख असल्यामुळे कदाचित दिसत नसेल. पण आज मी तुम्हाला जास्त मार्केट वगैरे बघायला नाही मिळणार. आज आम्ही काय काय घेतलं ना तेच तुम्हाला दाखवतो. हे बघा आम्ही घेतलं टोल. आता आम्हाला घ्यायच्या होत्या बांगड्या घ्यायचं होतं ना, हा बांगड्या नाही तर सुरमई घ्यायची होती, पण मच्छीच नाही. आता लिलाव चाललाय ना, मच्छी नाही. हे बघा आम्ही टोल घेतले आता ही, ह्याच्यामध्ये हा 1 2 3 4 5 6 7 आणि तुम्ही 20 बघितलं, 1 20 2 आणि 3, 3 वीजाच्या असलेल्या टोल आहेत. ह्याचं 900 सांगितलं होतं लिलावात, आता 800 पर्यंत आम्ही घेतले, म्हणजे 800 रुपयामध्ये मॅनेज झाला सर्व. अजून मच्छी आहे ना तिकडे घेतात ते, तिकडे इथं लिलाव चालला, एकच आहे लिलाव, बाकी मच्छीच नाही मार्केटला. त्याच्यामुळे अजून काही ना काहीतरी मच्छी घेतात, वेगवेगळी मच्छी घेतो आम्ही. आणि जी जी मच्छी आज घेतोय ना ते तुम्हाला मी दाखवन. हे बघा एवढी घेतली आता आपण 800 रुपयाला. तर अजून एक घेतलाय बघा, हा एक वाटा घेतला परत ह्याच्यामध्ये, आणि हा आपला पहिला होता तो. आता दुसरा कितीला घेतला सचिन? 1300ला. 1300 आणि हे 800, आता टोटल झाले बघा 2100 रुपयाचे. आता ही झाले टोल आपल्याला, एवढी घेतले. अजून घेणार आहे? मच्छी थोडीशी आम्हाला बरीच पाहिजे, कारण आम्ही 50 ते 60 जण आहोत ना, त्याच्यामुळे मच्छी जास्त पाहिजे. तर त्याच्यासाठीच अजून पण मच्छी घ्यायला लागेल आम्हाला. लिलाव बघा, तुम्हाला लिलाव दाखवतो थोडासा इथून.
हा बघा, हा असा चाललाय लिलाव.
ओलीचे.
ह्याच्यामध्ये आज सुरमई जास्त टोल आहे आणि तिकडे लाल मासा बघायला भेटतोय. आणि सर्व जो मॅनेजमेंट आहे ना, आम्हाला पण जमत नाही जास्तीत जास्त. आम्ही एक माणूस आणलाय आणि ते माणूस सर्व तिथं मॅनेजमेंट करतायत. आत्या आल्यात आणि त्या मॅनेजमेंट करून इकडं मच्छी देत आहेत. मच्छी नसल्यामुळे ना बरेच जण आम्ही विचारतो इकडं तिकडं. आता इकडं पण जे विकायला बसले त्यांना पण विचारतो की प्रत्येक मच्छी आम्हाला बांगडा पाहिजे होता, पण बांगडा बघायलाच मिळत नाही.
त्याला सोडणार नाही हो.
हा, पण तेवढा बांगडा हा पण कमी पडेल आम्हाला.
40 आहे.
हा जो बांगडा आहे ना, हा आहे पण कमी पडेल हो आम्हाला. तर आम्ही आता टोल घ्यायला सुरुवात केली आहे. हे बघा, ही मच्छी आहे अशी. पोपट कितीला घेतला आता?
300 रुपये.
300ला. तर बघा, पोपट मासा घेतला आता आम्ही.
500 सांगितले होते पण 300ला दिला.
पण आता
बायकोची अभ्यास होती म्हणून तिने 300 मध्ये घेऊन दिला.
प्रत्येक गोष्ट आपल्याला चेंज करायला लागतं आहे ना. आपण आलो बांगड्याला, बांगड्यासाठी
बांगडा नाही सध्या.
मच्छीच नाही, त्याच्यामुळे आता ना आम्ही मिक्स मच्छी घ्यायला लागलोय. हा कितीला घेतला आपण?
300.
300 रुपयाला. बघा, पोपट मासा घेतला 300 रुपये. आता आमची टोटल मच्छी झाली ती म्हणजे पहिला आपण 800चा घेतलेला, नंतर 1300चा हे टोल घेतली होती आणि नंतर आता हा पोपट घेतलाय मासा, हा 300 रुपयाचा. अजून पण मच्छी आहे ना आम्ही घेतोय, अजून पण सर्व मॅनेजमेंट चाललाय.
बाकीची मच्छी आहे ते 700 ना, त्यावेळेस बांगडे ना मग ते घे आणि बाकी हे आहे आपल्याला.
नको ते 1200 घे.
गप बस.
नको, गप्पच नाही.
हे देख दाखवतो.
असून ते काय फुटलेले एखादा असणार होतं. आता आपल्या हातापायची बोटासारखे त्यांचा माणूस असेल, तुम्हाला काय समजते ती?
मी बोललो नाही.
मग त्यांना नाही समजत.
तर चला, बागडं पण घेतलंय. कितीला घेतलंय? 1000चे घेतले. 1000चे बांगडे. बघा, आता एवढी मच्छी आम्ही घेतली
थांब ना, पापलेट
आणि म्हणजे टोटल आपण मच्छी घेतली,
बस होईल आपल्या मच्छी आता.
टोटल आम्ही 3200ची घेतली ना, 3200 100 रुपयाची मच्छी घेतली पूर्ण. ही जर बघितली तर बघा, हा बास्केट पुरा आमचा आहे ना भरला आता. आणि आता एवढी मच्छी घ्यायची होती तेवढी आम्ही घेतलेली आहे. उतरलं
आणि टोलींचं काय?
तिकडे पोपट मासा बघतो परत आम्ही, पोपट मासा
मोठा जमा एवढा वेळ परल नाही का आपला तर कांजी नाही एक होईल.
आणि टोल. आमचा बास्केट तर भरला, जेवढी घ्यायची होती तेवढी घेतली आम्ही. विचार चालू आहे, म्हणजे विचार करतोय आम्ही.
50 दोन दोन तुकडे खाल्ले.
आपल्याला 2 दिवस टिक करायचे आहे, 2 दिवस मच्छी. हा, 2 दिवस पाहिजे. आणि आम्ही 50 माणसं आहे, 50 ते 60 माणसं आहोत आम्ही.
तर जो पोपट मासा होता ना तो पण आम्ही घेतला आता. हे बघा पोपट मासा तुम्ही बघितला ना, असा मोठा मासा आहे बघा. हा बरोबर, आता बरोबर बॉडीला बॉडी सूट झाली पोपट माशाची. बघा एवढा पोपट मासा आता आम्ही 1200 ला घेतला पूर्ण. हा बघा कसला मोठा आहे बघा पोपट मासा.
1200
तर कमीत कमी आम्ही 4500ची मच्छी घेतली. 4500ची मच्छी आहे. बास्केट बघा पूर्ण भरलाय. 3 ते 4 प्रकारची आम्ही मच्छी घेतली, त्याच्यामध्ये सर्वात हा मोठा पोपट मासा. तर जेवढी खरेदी करायची ना तेवढी खरेदी केली. ज्या आपण ज्या गोष्टी आहेत ना तुम्हाला मी दाखवतोय ना, या आज फक्त तुम्हाला मार्केटमधून जी मच्छी विकत घेतो ना तीच आम्ही दाखवतो. पोपट मासा आहे ना बास्केटमध्ये जो आमचा आहे ना बास्केट याच्यामध्ये राहत नाही, त्याच्यामुळे आम्ही आता 2 भाग करून घेतो.
ती माझ्या हातात पैसे देते वैशा.
हे बघा
वैशा मी 1500 घेईन. 3 करू काय 2 करू?
तीन कर नंतर ते आम्ही बरोबर. आणि ही मच्छीवाली आपल्या नागोठण्यातली आहे.
एवढे करू ना?
हा, नागोठणा कोळीवाड्यातली.
नागोटल्यातले आहेत काय? हा नागोटला
ती बहीण
संदीपची बहीण आहे, ते औषध देतात ते.
संदीप यांची बहीण आहे का? हा बघा आमच्याच म्हणजे गावातली माणसं निघाली, त्याच्यामुळे पोपट मासा ना आम्हाला स्वस्तच भेटला.
किती किलो तयार?
म्हणजे 1200 रुपयाला बोलला ना सध्या मच्छी नसताना पण व्यवस्थित पोपट मासा.
200 जास्त घेतला आमच्याकडे.
धार नाही कोणाची आहे का?
आता भरपूर भरपूर
आम्हाला
मी नाही मला कापणार, तू कापता.
कोण आहेत ते? कोण?
बायको जाते.
अच्छा तुमचे
हा,
आत्याची पण शूटिंग करून.
आणि त्यांचा सुके मच्छी मोठा होलसेल
कुठं आहे तो? इथंच आहे का? हे बघा कटिंग झाली, तीन कटिंग केले आम्ही, कारण आम्हाला बास्केटमध्ये ठेवायचं आहे. आणि बघा यांच्या मिसेस आहेत, त्यांच्या आत्या आहेत, आणि यांनी सर्व आम्हाला मच्छी ना मॅनेज करून दिली.
बायको
आणि जर मला दुकान आहे का?
त्यांचा सुके मच्छी पण होलसेलचा मोठा दुकान
हा दुकान पण आहे त्यांचा. बघा मग आई नसत्या ना तर आम्हाला जरासा मुश्किल गेला असता मच्छी घ्यायला, म्हणजे बराच मुश्किल गेला असता.
मुश्किल आहे.
तर तुम्ही या बंदरावर येताव ना तर या गोष्टी माहिती पाहिजे, तर तुम्ही मच्छी घेऊ शकता. बरीचशी मच्छी त्यांनी बरीच स्वस्त घेऊन दिली, नाहीतर आज मच्छी पण नाही. बघा बंदर बघितलं ना तर बंदरावर मच्छीच बघायला भेटत नाही. तर खरंच त्यांचा धन्यवाद परत आई धन्यवाद. <laughs> चला त्यांनी मच्छी आम्हाला मॅनेज करून दिली. हे बघा आता झाली कटिंग सर्व, आता बर्फ टाकायचा आहे आणि मग आम्ही निघू. तर हे बघा या आम्ही आणले इको, आणि इको मध्ये घेऊन जाऊ मच्छी.
आता मी काय म्हणतोय, आपण बांगडं वरती येणार यार, बांगडा फुटते ना आपलं.
खाली पण भरपूर टाकायला.
हा, तर आता बर्फ टाकायचा ना, बर्फाला ओपन नाही झालाय ना. तर सर्व जे मच्छी आहे ना ते आम्ही घेऊन झाले. आम्ही घेतली टोल आणि पोपट मासा. तुम्ही बघितलं असेल मच्छी ना अजिबात नाही, म्हणजे बंदरावर जर बघितलं ना तर मच्छीच बघायला मिळत नाही. मी मगाशीच बोललो होतो गणेश जयंती असल्यामुळे ना मच्छी भेटणंच मुश्किल झाला होता. त्याच्यातून आम्ही ही घेतलेली मच्छी आणि तुम्हाला मी दाखवली किती किती रुपयाला आणि काय काय जी मच्छी घेतली ना त्या सर्व मी रेट तुम्हाला सांगितलाय. तर अशा प्रकारे ना ज्यावेळी उपवास असतो ना त्यावेळी अलिबागच्या जेटीला ना म्हणजे यायचंच नाही. कारण मी एकदा आलो होतो, याच्या अगोदर पण आलो होतो अलिबागच्या जेटीला. मच्छी बघायची असली, मच्छी घेऊन जायची असली ना उपवासाच्या दिवशी तर येऊच नका. आणि ज्या दिवशी जयंती किंवा संकष्टी असली ना तर अजिबात येऊच नका, कारण मच्छी भेटतच नाही. मी यांना आधीच बोललो होतो मच्छी भेटणं मुश्किल आहे. त्यातून पण मच्छी आम्ही कशी ना कशी तरी घेतली. बघितलं एकच लिलाव चाललाय, फक्त एकच लिलाव, आणि त्यातून मच्छी आम्ही घेतली. तर एवढ्या रुपयाची आम्ही मच्छी घेतली, म्हणजे 4100 200 रुपयाची आम्ही घेतली मच्छी. बास्केट भरला पण सफिशियंट आहे आमच्यासाठी. 50 ते 60 जण आहेत खाण्यासाठी, कारण आम्ही चाललोय बाहेर फिरण्यासाठी त्याच्यामुळं. तर चला मित्रांनो, कशी वाटली आजची व्हिडिओ? व्हिडिओ आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जर अशाच मार्केटच्या जर व्हिडिओ बघायचे असतील ना तर रॉयल दादू चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.